आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांनी चांडोलीतील स्वर्गीय संदीप थोरात मंडळ, वळती येथील मुक्तादेवी मंडळ, गणराया व्यापारी मित्र मंडळ, रोडेवाडी फाटा येथील खडकवाडी येथील हनुमान मंडळ, धामणीतील द्रोणागिरी मंडळ यांना भेट देऊन गणरायांची आरती केली. यावेळी अरगडे मळ्यातील मंडळाचे अध्यक्ष दिगंबर अरगडे, राजू शेवाळे, प्रतीक जाधव, विकास गायकवाड, अक्षय रणदिवे यांनी प्राध्यापक सुरेखाताई निघोट, शिवसेना उपतालुका प्रमुख बनसी अजा, महिला आघाडी विभाग संघटिका ऋतुजा निसाळ, उपतालुका संघटिका कल्याणी डोके, महिला आघाडी संघटिका अश्विनी भोर, वळती तंटामुक्ती अध्यक्ष बाळासाहेब अजाब, शाखा प्रमुख चंद्रकांत भोर, उपशाखा प्रमुख उपविभाग प्रमुख विकास गायकवाड, उपशाखा प्रमुख शिवाजी भोर, नारायण डोके, ज्येष्ठ शिवसैनिक उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज चॅनल, आंबेगाव.
टायगरनगरमध्ये मुंजोबा गणेश मंडळ टायगरनगर आणि अति उत्साह आणि प्रथमतः इथे एंट्री केल्या गेल्यास इतकं प्रसन्न वाटलं. इकडून येताना मी लाईटिंग पाहिली, म्हणजे मंडळ खूप सुंदर वाटते. आणि सरांना म्हणलं आता गाडी थांबवा आणि दर्शन तरी आपण घेऊन जाऊ गणपतीचं, म्हणून उतरलो आणि उतरल्यावर इथं सगळेच आपलेच माणसं मला भेटली, याच्यात एक मला आनंद आहे. आणि अचानक जरी माझी एंट्री झाली तरी तुम्ही मला आदरपूर्वक माझा मान सन्मान केला, त्याबद्दल मी पहिले प्रथमतः तुमच्या मंडळाचे आभार मानते. आणि तुमच्या ह्या सगळ्या एकरंगी महिला आहेत हे पाहून सुद्धा इतकं छान वाटलं की म्हणजे प्रत्येक घरातली महिला तुमच्या ग्रुपमध्ये सहभागी आहे. आणि तुम्ही जेव्हा सांगितलं की आम्ही टोपी फेटा नारळ याला फायदा देऊन झाडं देतोय, आता काळाची गरज आहे, पर्यावरणच वाचलं पाहिजे, झाडं वाचली पाहिजे. आणि तुम्ही मला सांगितलं तुम्ही झाड नेलं नाही तरी आम्ही तुमच्या नावाचं लावू, परंतु मला कांदा सुद्धा आरतीला फांद्याचं झाड भेटलंय आणि ते मी माझ्या शेताच्या बांधाला लावले आणि तुमचा आंबा सुद्धा मी माझ्या शेताला लावला. त्यामुळे आणि मी सुद्धा पर्यावरण प्रेमी आहे. दुसरी गोष्ट, मी जरी प्राध्यापक म्हणून काम करते तर राजकीय काम चालू आहे, मी LICचं काम करते. त्याचबरोबर ज्यावेळी मी महिलांमध्ये भेटते त्यावेळी मी प्रत्येक प्रत्येक महिलांना आपल्या स्वतःच्या आरोग्याबद्दल मार्गदर्शन करत असते. आज माझ्याकडे वेळ खरंच खूप कमी आहे, पुढे 2-3 आरत्यांची लोक थांबून आहे. आणि कधी मला तुमच्या कार्यक्रमामध्ये बोलवत चला, कधी मी तुमच्यासाठी येत जाईल. आणि फक्त कार्यक्रमालाच नाही, फक्त सत्कार घ्यायलाच बोलू नका, तुमची काही कामं असतील ती हक्काने एक मी बहीण म्हणून मला सांगत चला आणि त्याचा नक्कीच पाठपुरावा करण्याचा प्रयत्न मी करेन. आणि आपलीच एक ताई श्रद्धा एवढ्या मोठ्या चिकाटीने तिने यश संपादन केलेलं आहे. तसेच आपल्या इतरही मुली, आपल्या ग्रामीण भागातील मुली खूपच कष्टाळू आहे, चिकाटी आहे, त्यांच्यात गुणवत्ता आहे आणि या प्रत्येक पदावर आपल्या गावातील मुलगी ही गेली पाहिजे. मुलं नाही शिकली तर शेतात काम करते, पण मुली शिकवा आणि शिकवताना मुलींना सुद्धा त्यांच्या स्वसंरक्षणाच्या कराटे, बाकीच्या गोष्टी त्यांना शिकवा. म्हणजे काय होतंय, आता जे वातावरण चालू आहे, स्वतःचं संरक्षण स्वतः करता आलं पाहिजे. आणि मी आता तुमच्या पुढच्या कार्यक्रमासाठी मी पण माझी गडबड झालेली पुढे जाण्यासाठी तुमची सर्वांची माफी मागून रजा घेते आणि आपल्या या मंडळास माझ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे परिवाराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देते आणि सर्व मंडळाचे सदस्य, ग्रामस्थ, महिला भगिनींना हे परमेश्वरा यांना उत्तम असं आरोग्य आणि दीर्घायुष्य देवो अशीच प्रार्थना गणरायाचरणी करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्या ह्या गणेशोत्सवाच्या निमित्ताने आपले अध्यक्ष राजूशेठ शेवाळे, सरपंच वावळ साहेब असतील आणि बनशीदादा आजाब आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपतालुका प्रमुख, त्याचप्रमाणे आमचे जुने शिवसैनिक गोपीनाथदादा भोर असतील आणि त्याचप्रमाणे तंटामुक्तीचे नवनिर्वाचित अध्यक्ष बाळासाहेब आजाब असतील, आमचे शिवसेनेचे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे वळतीचे शाखा प्रमुख चंद्रकांत दादा भोर असतील आणि उपशाखा प्रमुख शिवाजी दादा भोर, या सर्व माझ्या शिवसैनिकांच्या आणि तुमच्या वळती गावाच्या प्रेमाने मला या इथे आरतीला बोलावून जे सन्मानित केलं गेलं आणि हा माझा संपूर्ण महिला वर्ग, या सर्वांचं मी प्रथमतः आभार मानते. त्याचप्रमाणे मी आमच्या वैशाली वैशाली ना? प्रशाली ताईंना वाढदिवसाच्या खूप खूप अशा शुभेच्छा देते आणि त्यांना उदंड असं आयुष्य आई भवानी त्यांना देवो आणि असेच त्यांना अगदी पुढील आयुष्यात त्यांचं निरोगी आणि समाधानी, आता काय झाले, पैसा असून समाधान नाही, निरोगी भरपूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.